आमचा सरपंच फक्त झेंडा फडका पुरता आहे, नंतर त्याला खुर्ची कोणती येत माहीतच नाही. अंगठे बहादूर आहे तुमच्या म्हातारी एक म्हणून फायदा नाही. फक्त अंगठे बहादूर आहे, बरं तिचे बी अंगठे नाहीये.
जोरात या लोकांसमोर काय मागणी आहे आम्ही सांगू वाचून.
बरं मला सांगा,
दादा त्याला शासकीय याच्या स्वतःच्या संस्थेवर टाकून घेतला, त्या संस्थेचं काहीच नाही वाढत नाही. हे सर्व त्याला यायला 7-10 लाख रुपये मिळाले.
अरे बाबा,
एकच संस्था काम करते का सगळी?
अहो, हे पत्र, हे कागद, दुसरे कागद दाखवा तुम्ही. हे कागद दाखवा.
तुम्ही काय करा, त्याला
कारवाई काय केली? ते कागद दाखवा.
झालं.
माझी मागणी जे तत्कालीन गट विकास अधिकारी गजानन सुरळ, विस्तार अधिकारी PW Sonawane साहेब आणि ग्राम विकास अधिकारी ST Sapkal साहेब आणि आताच्या सरपंच पार्वताबाई सुखदेव कानडे यांनी जो निधी शंकर बाबा बोधीचे सेवाभावी संस्थेवर टाकला तो निधी बोगस पद्धतीने टाकला असं माझं म्हणणं आहे. आणि त्या निधीचे छायांकित प्रथा, ऑडिट रिपोर्ट, त्याच्या एमब्या आणि त्याचं कोणत्या अकाउंटला पैसे गेले याची शहानिशा करून तो निधी बोगस पद्धतीने जर खर्च झाला असेल आणि त्याच्या जर कुठल्याही प्रकारची नोंद नसेल शासकीय याच्यामध्ये तर तो पूर्ण निधी शासनाच्या तिजोरीत जमा द्यावा. बोगस नोकर भरती केली ग्रामपंचायतला भरती करण्यात यावी आणि शाळेमध्ये गावामध्ये 8वीपर्यंत शाळा आहे आमच्या जिल्हा परिषदची, तर यांनी विना परवानगी घेता जिल्हा परिषदची इमारत पाडून त्या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय उभारलं आणि त्या कार्यालय गावामध्ये अक्षरशः जिल्हा परिषदच्या मुलाला वर्ग 8वीपर्यंत आहे ती खोल्या तिथं आता 3 वर्ष बसवायचे उन्हात की पाण्यात, याचं उत्तर साहेबांनी द्यायला पाहिजे. ती ज्याने काय काम घेतलंय बांधकामाचं त्याच्यावर काय गुन्हा दाखल करायचा तो शिव साहेबांनी तत्काळ करावा आणि तसं मला आज पत्र द्यावं. नसता मी या ठिकाणी गळफास घेऊन माझं स्वतःचं जीवित्वाचं मी हे संपवतो. धन्यवाद.